नमस्कार, हृदयम ह्या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत शिक्षक दिनाच्या शुभेच्छांविषयी. दिले आम्हाला ज्ञानाचे भांडार, केले भविष्यासाठी तयार. आम्ही आभारी आहोत त्या शिक्षकांचे, ज्यांनी आम्हाला घडवले आज. शिक्षकांविना शिक्षण नाही, शिक्षकांविना प्रगती नाही. त्यांच्या ऋणांची परतफेड होऊ शकत नाही. गुरुजनांचे महत्त्व जगात आज काही कमी नाही. शिक्षक म्हणजे आईसारखी माया, वडिलांसारखा आधार. विद्यार्थ्यांच्या प्रगतीत दिसतो स्वप्नांचा आकार. शीलवान, क्षमाशील आणि कर्तव्यनिष्ठ या तीन सद्गुणांच्या पहिल्या अक्षरापासून तयार होणारा शब्द म्हणजे शिक्षक. निरक्षराला साक्षर बनवतात, जीवनाचे महत्त्व पटवून सांगतात, कधी खचलो तर साहस वाढवतात. अशा महान व्यक्तीला शिक्षक म्हणतात. शिक्षणापेक्षा मोठे असे कोणतेच वरदान नाही. शिक्षकांचे आशीर्वाद मिळणे त्यापेक्षा मोठा सन्मान नाही. ज्ञानाची तहान भागवून विद्यार्थ्यांची प्रगती घडवतात. विद्यार्थ्यातील कला कौशल्याला ओळखून त्याचे व्यक्तिमत्व घडवतात ते शिक्षक. अक्षर अक्षर शिकून आम्हाला शब्दाचे अर्थ सांगतात. कधी मायेने तर कधी रागावून जीवनाचा मार्ग दाखवतात. निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना सुगंध हवा असतो. शिक्षण घेताना एक चांगला गुरु हवा असतो. शिक्षक असतात अंधाऱ्या रात्रीची प्रकाशवाट, गुरु असतात चैतन्याची सोनेरी पहाट. तू हरू नको, लढ, तुफानावर स्वार होणारी उत्साही लाट. दिशादर्शक बाण असतात, गुरु संस्काराची खाण असतात, गुरु प्रगतीचे पंख असतात, गुरु कर्तव्याच्या रणांगणावरील शंखनाद असतात. जगात सर्व नात्याहून न्यारे असते नाते गुरु शिष्याचे. झुकून नमन करतात सारे, जिथे इतिहास लिहिले जातात भविष्याचे. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानाविना न होई सन्मान. जीवन भवसागर ताराया, चला वंदू श्री गुरुदेवराया. शिक्षक हे एक समुद्ररूप आहे ज्ञान आणि पावित्र्याचे. एक आदरणीय कोपरा प्रत्येक व्यक्तीच्या मनातील. शिक्षक अपूर्णाला पूर्ण करतात, भावी पिढी आणि समाजाला तयार करतात. शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि गुरुवर्यांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.